नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
प्रत्येकाला जाऊन भेटले. त्यांचे आता यशवंतराव चव्हाण साहेबांना मुलगी नव्हती, मुलगा नव्हता, कोणी नव्हतं, परंतु भावांची मुलं होती. भावांच्या मुलांना जाऊन सुद्धा भेटला आणि म्हटला काय नाही, मला फक्त नाव वापरायला संधी द्या. आता काय झालं, कृष्णा पण अनेक वर्ष ती संधी मिळाली नाही, परंतु योगायोगानं गेल्या वर्षी दोन हजार चोवीस साली ती त्याला संधी मिळाली आणि यशवंतराव चव्हाणांचं हे पवित्र कार्य जे आहे हे कार्य पुढे करण्याची संधी आज यशवंतराव चव्हाण फाउंडेशनच्या माध्यमातून, संजयच्या माध्यमातून होते. त्याबद्दल धन्य संजय, तुला खूप खूप धन्यवाद.
समाजातल्या विविध घटकांसाठी कार्यरत नेतृत्वाला त्यांच्यातले कलागुण ओळखून एका प्लॅटफॉर्मवरती आणणं आणि त्याच्या पाठीवरती शाबासकीची एक थाप देणं, खरं तर ऐकायला हा विषय सोपा वाटतो, पण अशा सगळ्यांना निवडणं, त्यांच्या त्या सगळ्या एक एक फुलांना गुंफणं आणि त्याचा एक हार तयार करणं हे वाटतं तितकं सोपं नाही.
हे महाराष्ट्राचे खऱ्या अर्थाने आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार होते. पंडित जवाहरलाल नेहरू जर आधुनिक भारताचे शिल्पकार असतील तर यशवंतरावांना आपण आधुनिक महाराष्ट्राचं शिल्पकार म्हटलं पाहिजे.
एखादं शहर वसल्यानंतर ते शहर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर वसवणारी माणसं खूप महत्त्वाची असतात आणि ह्या नवी मुंबईचा जो एक विकास झाला आहे त्या विकासात पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांचं योगदान खूप मोठं आहे. याचा व्यक्तिशः मला खूप आनंद आणि अभिमान वाटतो.
समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींचा यशवंतराव चव्हाण फाउंडेशनच्या वतीने सन्मान. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व देशाचे माजी उपपंतप्रधान कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचे विचार युवा पिढीला समजले पाहिजेत. यासाठी संजय सावंत यांनी सामाजिक बांधिलकी समजून यशवंतराव चव्हाण फाउंडेशनची स्थापना केली. या स्थापनेला आठ वर्षे पूर्ण झाली. दरवर्षी विविध सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. यावर्षी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ स्वतंत्र संचालक राज्यमंत्री दर्जा मिनिस्ट्री ऑफ स्टीलचे मंत्री bharat nana patil, Vidhan Parishad सदस्य vikrant dada patil, Maharashtra research सेंटरचे संपादक महेश म्हात्रे, दिनमानचे संपादक विजय चोरमारे, शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नवी मुंबई जिल्हा संघटक रंजना शिंत्रे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत चाळके व अन्य मान्यवर उपस्थित होते.
दोन हजार चौदा पासून मला लोकांनी सातत्यानं प्रश्न विचारलेले आहेत की तुम्हाला यशवंतराव चव्हाणांच्या नावानं, साहेबांच्या नावानं संस्था चालू का करावं वाटते, तुम्ही यशवंतराव चव्हाण साहेब यांचं तुम्ही नाव का घेता? अनेक प्रश्न या निमित्तानं मला विचारले गेले. तुम्ही त्यांचे वारसदार नाही, तुम्ही त्यांचे राजकीय वारसदार नाही, सामाजिक वारसदार नाही, मग तुम्ही यशवंतराव चव्हाण हे नाव का वापरता? पण मला चव्हाण साहेबांचा कार्यकाल बघता आला नाही. चव्हाण साहेब गेल्यानंतर माझा जन्म झाला आणि मग त्याच्यानंतरचा काळ आपण त्यांच्या कृष्णाकाठ असेल, त्यांच्या विविध भाषणांच्या माध्यमातून असेल, आपण तो म्हणजे मी स्वतः बघितला. कराडमध्ये मी बऱ्याचदा सगळे व्याख्याने असतील, शारदीय व्याख्यानमाला असेल, वेगवेगळे सह्याद्री कारखान्यावर कार्यक्रम असतील, वेगवेगळ्या माध्यमातून चव्हाण साहेबांनी समस्त महाराष्ट्रासाठी, आधुनिक महाराष्ट्रासाठी सांस्कृतिक, राजकीय, औद्योगिक जे काय हे दिलं, योगदान दिलं. आणि ते प्रत्येकाचा एक फेवरमधला एक नेता असतो की बाबा मी ह्या नेत्याला मानीन, मी त्या नेत्याला मानीन. तसं मी म्हणलं की आमच्या मातीतला एवढा नेता जर होत असेल तर त्यांचे विचार आपण मांडले पाहिजे. एवढा संस्कारी सुसंस्कारात असणारा वारसा हा आपणही थोडासा त्यांचं पाय होण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणून मी
मान्यवरांच्या हस्ते एकूण एक्केचाळीस व्यक्तींना सन्मानित करण्यात आले. तसेच.
खूप खूप अभिनंदन.
धोळप आणि इथे सगळे उपस्थित मान्यवर ज्यांना चांगल्या कामासाठी सन्मानित केलं जाणार आहे. आज या कार्यक्रमाला येण्यापूर्वी जेव्हा मी संजय सावंत यांच्याशी बोललो आणि त्यांनी यशवंत नीती या साप्ताहिकाचा उल्लेख केला, विजयरावांनी आता खूप चांगल्या पद्धतीने यशवंतरावांसंदर्भात अनेक गोष्टी सांगितल्या. तर यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे खऱ्या अर्थाने आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार होते. पंडित जवाहरलाल नेहरू जर आधुनिक भारताचे शिल्पकार असतील तर यशवंतरावांना आपण आधुनिक महाराष्ट्राचं शिल्पकार म्हटलं पाहिजे. ज्या मातीमधून ते आले त्या मातीचं खऱ्या अर्थाने पांग फेडण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांचं नाव घेऊन जेव्हा त्याच भागातला एक तरुण पत्रकार एक साप्ताहिक सुरू करतो, एक चांगली संस्था सुरू करतो, हे बघितल्यानंतर मला लक्षात आलं की वारसदार हा केवळ रक्ताचा असू शकत नाही, वारसदार केवळ राजकीय पार्श्वभूमीचा असू शकत नाही, विचारांचा वारसदार हा खरा वारसदार असतो आणि तो चांगल्या पद्धतीने त्या आपल्या आराध्य किंवा आपल्याला आवडणाऱ्या नेत्याचं काम पुढे नेत असतो. महाराष्ट्र तसा खूप कद्रू प्रांत आहे, नतद्रष्ट लोकांचा प्रांत आहे असं मला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर दोनशे वर्षात महाराष्ट्राने शिवाजी महाराजांना विसरून गेलेला होता. एक ब्रिटिश अधिकारी आला, त्याला महाराजांची समाधी रायगडावर दिसली, महात्मा फुले प्रत्यक्ष गेले, महात्मा फुलेंनी समाधी शोधून काढली, शिवाजी महाराजांचा पोवाडा लिहिला. त्यानंतर टिळकांनी पुण्यामध्ये सभा बोलवली, लोक एकत्र झाले आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर महाराष्ट्र भूमीत किंवा भारतभूमीत सुरू झाला. आम्ही विसरलो होतो महाराजांना.
तर ते शहर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर वसवणारी माणसं खूप महत्त्वाची असतात. आणि ह्या नवी मुंबईचा जो एक विकास झाला आहे त्या विकासात पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांचं योगदान खूप मोठं आहे. याचा व्यक्तिशः मला खूप आनंद आणि अभिमान वाटतो आणि त्याबद्दल या सर्वांचं मी मनपूर्वक अभि अभिनंदन करतो. खरं तर आज इथं यशवंतराव चव्हाणांच्या नावानं पुरस्कार देतो. यशवंतराव चव्हाणांच्या नावाचं फाउंडेशन आहे आणि यशवंत नीती नावाचं साप्ताहिक संजय सावंत चालवतात. खरं तर यशवंत नीती या नावात खूप अर्थ दडलेला आहे, आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण नीती खरं तर हा दोन अर्थाने शब्द होतो. नीती हा हिंदी शब्द आहे, त्याचं धोरण हा शब्द, त्याचा मराठी अर्थ धोरण होतो. कारण आपला जो नीती आयोग आहे केंद्राचा, अलीकडं केंद्र सरकारनं स्थापन केला, तो खरं तर धोरण आयोग असं त्याचं नाव आहे. आणि
माईचं स्वागत करण्यात.
त्या ठिकाणी आपल्या राज्यातून देशाचं नेतृत्व पंतप्रधान, उपपंतप्रधान या पदापर्यंत स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांशिवाय कुणीच पोहोचू शकलं नव्हतं. इतक्या ताकदीचं व्यक्तिमत्व जे आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करत होतं आणि त्यांनी देशाचं नेतृत्व केलं. पार्टी कुठली असेल, विचारधारा कुठली असेल, पण जेव्हा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व एखादी व्यक्ती जेव्हा एक दिल्लीच्या तख्तावरती जाऊन करते, खऱ्या अर्थानं प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकासाठी ही अभिमानाचीच गोष्ट असली पाहिजे. अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व होतं आणि महाराष्ट्राच्या एकंदरीत राजकारणाला खऱ्या अर्थानं दिशा देण्याचं काम करणारं ते व्यक्तिमत्व होतं. आज राजकारणाची दशा जी खऱ्या अर्थानं आपण जी काही चांगलेली टिकलेली बघतो, अनेक वाईट गोष्टींचा शिरकाव होऊन सुद्धा कुठंतरी राजकारण अजूनही व्यवस्थित स्थितीत आहे, त्याचं जर का मूळ शोधायचं झालं तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी दिलेल्या त्या वारशामध्ये शोधावं लागेल, त्यांच्या कर्तृत्वात शोधावं लागेल, त्यांनी दिलेल्या आदर्शात आपल्याला हे मूळ शोधावं लागेल.
करत असतात, हे असं कर, हे असं करू नको. त्याप्रमाणे शिवाजी बावडेकर अण्णांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभत असतं.
संजयच्या गावामध्ये मी छोटी स्कूल चालू केली आणि त्या शाळेतला तो विद्यार्थी आहे, त्याच्यामुळे त्याला मी शाळेत असल्यापासून पाहतोय. पण अतिशय धडपडा, अतिशय प्रामाणिकपणे काम करणारा, निष्ठेनं काम करणारा आणि एखादी गोष्ट मनात घेतली सक्सेस केल्यावर न थांबणारा असं संजयचं व्यक्तिमत्व आहे. संजयनं या यशवंतराव चव्हाण फाउंडेशन ज्या वेळेला नाव दिलं त्यावेळेला संजयला मीच पहिल्यांदा म्हटलं होतं की संजय, यशवंतराव चव्हाण फाउंडेशन नाव देतोयस, परंतु यशवंतराव चव्हाण फाउंडेशन एक पहिला आहे आणि असं असताना हे कसं काय होईल? नाही म्हटलं, मी सर्वांना जाऊन भेटणार आणि अक्षरशः त्यांच्या नात्यातल्या सर्व लोकांना भेटला, प्रत्येकाला जाऊन भेटले. त्यांचे आता यशवंतराव चव्हाण साहेबांना मुलगी नव्हती, मुलगा नव्हता, कोणी नव्हतं, परंतु भावांची मुलं होती. भावांच्या मुलांना जाऊन सुद्धा भेटला आणि म्हटला काय नाही, मला फक्त नाव वापरायला संधी द्या. आता काय झालं प्रश्न, पण अनेक वर्ष ती संधी मिळाली नाही, परंतु योगायोगानं गेल्या वर्षी दोन हजार चोवीस साली ती त्याला संधी मिळाली आणि यशवंतराव चव्हाणांचं हे पवित्र कार्य जे आहे हे कार्य पुढे करण्याची संधी आज यशवंतराव चव्हाण फाउंडेशनच्या माध्यमातून, संजयच्या माध्यमातून होते. त्याबद्दल धन्य संजय, तुला खूप खूप धन्यवाद. आणि विशेषतः जर आपण पाहिलं तर आज जी पुरस्कार प्राप्त जी मंडळी आहे सगळी, ह्या विविध क्षेत्रातील विविध ठिकाणी काम करणारी वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी आहे. कारण ही लोक शोधून काढणं, त्यांना एकत्र करणं, त्यांना कॉन्टॅक्ट करणं सोपं काम नाहीये. परंतु हे करत असताना अशी चांगल्या विचाराची समाजातल्या चांगल्या थरातील सर्व लोक एकत्र यावी आणि समाज निर्मिती चांगल्या दृष्टीने व्हावी हा एक मोठा विचार घेऊन खरं तर संजय सावंत चालतायत. हे करत.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.